नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati यूट्यूबवर तुमचे स्वागत आहे. चला आजचा न्यू ब्लॉग आहे मित्रांनो. आज आपण चाललो कवीच्या बोटीमध्ये ढोल मासेमारी करायला, पॉपलेट मासेमारी मित्रांनो. चला पाहूया. आणि आजचा हवामान देखील खूप खराब आहे मित्रांनो, तरी आपण जाऊया नाकवाला, विचारूया किती खोल समुद्रात जायचं आहे आणि आपण पापलेट मासेमारी करायला चाललो मित्रांनो. शेवटपर्यंत पहा. रेसिंग चालू आहे. चला मित्रांनो, आता आपल्या समोर आहे अतुल नागवा, सिलोम बोटीचा नागवा आहे. तर त्यांना विचारूया आपल्याला किती लांब जायचे आहे. अतुल भाऊ, किती लांब जायचं आपल्याला?
एक तासाची रनिंग आहे आता, एक तासाची रनिंग आहे. वातावरण पण खराब आहे आपला. आपल्याच्या फिशिंगला चालले आपण.
परिसरामध्ये चालले आपण बोटीच्या.
हा, वातावरण पण खराब आहे ना, त्याच्यामुळे 5 माझी फिशिंग आहे आपली एक तासाची, त्याच्यावर चाललेलो आपण.
चला चला पाहूया आपल्या फिशिंगमध्ये किती भेटणार मासे. आज जवळ चालले म्हणजे आपल्या एक तासा रनिंगवर चालले आहोत आणि एक तासाने म्हणजे आपल्याला 10 किलोमीटर जायचं आहे. पाहूया 10 किलोमीटर आपण जाऊन पापलेट मासेमारी करणार आहोत. चला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आपल्या समोर पण वारा भरपूर आहे आज, दाखवतो मित्रांनो.
चिकन आहे.
पाहिले मित्रांनो, आपल्या कौक काढण्यासाठी मुटकाचा वापर केला जातो आणि मिलन आता आपला मुटका टाकणार आहेत.
चेतन मिलन आलेला आहे.
म्हणजे आपल्या लोकेशनला आपण आले आहोत, ज्या लोकेशनला आपली कव आहे त्या लोकेशनला आले आहोत. त्या लोकेशनला येऊन आता त्या जारण्यासाठी मुटकाचा वापर केला जातो. आणि मित्रांनो, आपला लोकेशनला येऊन आपला मुटका देखील टाकला आहे.
ए घे बघ ए काय बघ काय गल्ल्या कलका बरे ए खाली बघ त्याला.
तर मित्रांनो, आता आपल्या विंच्या साहाय्याने
एकूण काय एकूण काय एकूण आहे.
कव काढायला सुरुवात करूया.
ए अर्चन लक्ष अर्चन. ए अर्चन.
<laughs> की जय. चला, आता आपले डोल टाकायला सुरुवात झालेले आहेत. पहिली डोल टाकले आहेत. आणि आपले डोलीला पाच फुगे बांधले, ते सर्व आता टाकले जातील पाण्यामध्ये. मांडलेले आहेत आणि त्या डोलीला पाच फुगे बांधलेले आहेत. आणि इकडनं दुसरी डोल टाकायला सुरुवात आहे. पाहिले मित्रांनो, आपल्या आता दुसरी डोल टाकायला सुरुवात आहे. पाहिले मित्रांनो, आपला सर्व बागी लोक कामाला लागलेले आहेत आणि डोली मांडायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आज डोलीमध्ये किती मासे येणार तुम्ही पाहणार मित्रांनो. आपले सर्व आता बागी लोक डोली मांडण्याची तयारी चालूच आहेत. आपल्याला 11 डोली लावायची आहेत. पाहिले मित्रांनो, आपल्या शेवटची डोली देखील मांडून झालेले आहेत आणि आपण आता 11 डोली कवीला लावल्या आहेत. पाहूया, 2 ते 2.5 तासानंतर आपण ही डोली खेचायला घेतील मित्रांनो. पाहिले मित्रांनो, आपले सर्व फुगे पण देखील खूप छान प्रकारे दिसत आहेत आणि डोली सर्व आता लावून झाले आपल्या कवीला आणि बोटीची साफसफाई करत आहेत. असे दादा, आता किती वाजता आपण डोली उचलणार?
आता 2, 2.5-3 तासानंतर डोली उचलणार.
हा, चला मित्रांनो, आता 2.5 तासानंतर आपण डोली खेचायला सुरू करूया. आणि संध्याकाळचा खूप छान नजारा आहे. पाहिले मित्रांनो, आता आपल्या डोली खेचायला सुरुवात झाली आहे. विंचच्या साहाय्याने आपले आता बाग घेत आहेत.
आपल्याला आहे छोटासा माकूल.
आता एका केल्या वापर नाही तो तुला पालिकेची काय गाड्या आहे ना, तू गेला पण त्याला बुडवाय तुला खाली खाली टाकवायला.
ए, ए, शांत्या. ए, शांत्या. दोन दोन
बघा.
जिवंत आहे आणि काबोलीचा आहे.
बघ, एकदम जिवंत मासा आहे.
ए, चिमोरा पण आलेला आहे खाडीतला होडी. ए, चिमोरा मागणे. उतरे कशी हिंगाली चिमोरा आहे. त्या आईने येऊन आणि लवडे. आपल्या डोलीचा खाडीतला पण चिमोरा आलेला आहे. इकडे याला सांगता होडी चिमोर सांगतात, फायबरची होडीचा चिमोर सांगतात त्याला.
पाहूया पापलेट मासे जोडे आणि कापरी मासा पण आपल्याला मोठा आलाय. एक नंबर आहे, एकदम जिवंत मासा आहे बघ. पहा मित्रांनो.
ए, टाटा कर ना. ए, टाटा कर, टाटा कर, आता मागे. टाटा, हा, डोली घेतात आम्ही आता. टाटा कर, शाबास.
संतोष पडवा कवलीतो आहे.
संतोष हे पलवान, जाम जोरात कवलीतो आहे.
बरोबर आहे. अंदाज माहीत पडला त्याला.
ए रे, मग उशीर नाही संतोष.
ते 10,000 रुपये.
किती रुपये टप?
पाहिले मित्रांनो, आपल्या आता शेवटची डोल घेतलेली आहेत.
ए, मग कावली आता.
आणि शेवटची डोलीचा जाळीमध्ये आपल्याला पापलेट मासे
लापसा खोला आहे यो. असं सांगायचं ना रे.
मासे आले आहेत, म्हणजे पापलेट मासे ते पाहूया किती आले ते. बघूया, एकदम जिवंत पापलेट मासे आहेत.
बस का, चालेल, चालेल, बस का?
हा, होतं. हा. बरं. भरपूर पापलेट मासे आपल्याला आले आहेत डोलीमध्ये. चल,
पदरावरती.
बस.
बांधू नको जात, बांधू नको, नाही तर उद्याला उपास. काय रे, कर रे?
बोंबील.
पाहिजे मित्रांनो, आपण आजच्या फिशिंगला मिक्स मासे भेटले आहेत.
संतोष आता
शिंगाडे आहेत, मुशी आहेत, मुंगूस मासे आहेत, दोन चिंबोरी देखील आहेत आणि ह्या बाजूला पापलेट आहेत,
मुंगूस आहेत, दोन रावस आहेत, एक खापरी आहेत
आणि मोठा करट मासा आहे, कापरी मासा आहे. आणि मित्रांनो, हे कोलंबी देखील आपल्याला आलेले आहे भरपूर. या साईडला बोंबील मासे आलेत. पाहूया इथे या टोपल्यामध्ये बोंबील मासे देखील आलेत, एकदम झकास आहेत, जिवंत बोंबील मासे आहेत सर्व. चला मित्रांनो, आजची फिशिंग झालेले आहेत. चला, तुम्हाला आजची फिशिंग तुम्हाला आवडलं असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. चला.